नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये मानवत कापूस बाजारभाव असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा कापूस बाजारभाव. यामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे समुद्रपूर मार्केटमध्ये आठ हजार चारशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता मानवत कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, हातगाव कापूस बाजारभाव, पुलगाव कापूस बाजारभाव या महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा, त्याचबरोबर मानवत असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजार आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे समुद्रपूर या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार होत आहे. आत्ताच्या घडीला आपण कापूस बाजार जर बघितला सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये आहे. सी सी I अंतर्गत जर खरेदी झाली तर कापूस बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. सावनेर कापूस बाजारभाव दोन हजार क्विंटल अवकाळी सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर कापूस बाजारभाव अडुसष्ट ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट समुद्रपूर मार्केट चौदाशे चौवेचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट सरासरी दर एकोणसत्तर ते चौऱ्याऐंशी रुपये. भद्रावती मार्केट चारशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर पासष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट वीस रुपये. मानवत सहाशे क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मानवत कापूस मार्केट सरासरी दर पासष्ट ते चौऱ्याहत्तर. कोपरना मार्केट तेराशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट कोपरना मार्केटमधील आजचा सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट पाच रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा अमरावती सात हजार ते सात हजार दोनशे, भद्रावती आठ हजारच्या घरात बाजारभाव, वडवणी सात हजार दोनशे, बाळापूर सात हजार आठशे रुपये, हातगाव आठ हजार शंभर रुपये, अकोला सात हजार आठशे रुपये, सावनेर सहा हजार आठशे रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी किनवट सहा हजार आठशे, भद्रावती सात हजार नऊशे, वडवणी सात हजार शंभर, बाळापूर सात हजार आठशे रुपये, अकोला सात हजार अकोला सात हजार आठशे रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सावनेर सहा हजार आठशे, त्याचप्रमाणे पुलगाव सात हजार शंभर, कोपरना सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.